खूप सेवा करूनही प्रचिती येत नाही, कारण अशा पाच लोकांना स्वामी कधीच पावत नाही. मग तुम्ही कितीही सेवा करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. भक्त हो, तुम्ही स्वामी सेवा करताय पण आम्हाला स्वामींचा अनुभवच येत नाही, स्वामी आम्हाला पावतच नाहीत. तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे, तुम्ही रोज महाराजांना नमस्कार करता, तुम्ही रोज महाराजांची सेवा करता, अनेक व्रत करत आहात, अनेक संकल्प करत आहात, मात्र तरीही तुम्हाला महाराजांची प्रचिती काही केल्या येत नाही. आम्ही स्वामींच्या बऱ्याच सेवा करतो, गुरुचरित्राची बरीच पारायणं केली आहेत, रोज जपमाळसुद्धा करतो, तरी पण आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज का बरं पावत नाहीत? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की अशी पाच लोकं की तुमच्यामध्ये असे कोणते पाच गुण आहेत, हे पाच गुण जर तुमच्यामध्ये असतील किंवा अशा पाच व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, स्वामींची प्रचिती तुम्हाला येणार नाही किंवा त्यांना स्वामी कधीच पावणार नाहीत. आता कोणत्या त्या पाच गोष्टी आहेत त्या पाहूयात आपण. प्रत्येकाने स्वतःमध्ये चेक करा की आपण पण कुठे चुकत आहोत का. या पाचपैकी एक जरी गोष्ट तुमच्यात असेल तर तुम्हाला महाराज पावणार नाहीयेत. कोणी राग मानू नका, पण जे खरं आहे तेच मी सांगत आहे. मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही स्वामी स्वामी करा, कितीही पूजा घाला, कितीही स्वामी सेवा करा, तुम्हाला महाराज पावणार नाहीत. या पाचपैकी एकही गुण तुमच्यामध्ये असेल तर. सगळ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, काही लोक असे असतात ना की ते खूप देवदेव करतात, खूप सेवा करतात, देवासमोर किती वेळ बसतात, नाक रगडतात, मात्र देव त्यांना कधीच पावत नाहीत. मग तुम्ही स्वामी सेवा करा किंवा इतर कोणतीही सेवा असू द्यात. मात्र काही लोक असे असतात ते फक्त देवाचं नामस्मरण करतात, कधीतरी पूजा करतात, कधीतरीच एखादी सेवा करतात, मात्र तरी पण त्यांची प्रत्येक इच्छा न मागता पूर्ण होत असते, तरीही त्यांना देवाचा आशीर्वाद लाभत असतो. त्यांना देवाचा आशीर्वाद का लाभतो बरं? तर त्यांचे कर्म चांगले असतात. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, रोज दिवसभर मंदिरात जाऊन बसा किंवा देवघरात बसा, पण तुमचे कर्मच जर चांगले नसतील तर तुम्हाला सेवेची प्रचिती कुठून येणार? तुमचे कर्मच वाईट असतील तर तुम्हाला कुठलीच गोष्ट साथ देणार नाही. त्यामुळे कर्म नेहमी चांगले ठेवायचे. प्रत्येक गोष्ट साध्य होईल, नशिबात नसलेली गोष्टही तुम्हाला मिळेल. आयुष्यात ज्याही गोष्टी अशक्य आहेत त्या गोष्टी शक्य होतील. फक्त कर्म चांगले ठेवा आणि त्याचबरोबर सेवा आणि उपायही करा. आता मी सांगते अशा कुठल्या पाच व्यक्ती आहेत किंवा तुमच्यामध्ये असे कुठले पाच गुण आहेत त्यामुळे तुम्हाला स्वामी कधीच पावणार नाहीत. राग मानू नका, हे खरं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्यांबद्दलचे वाईट विचार. बघा, आपण पारायण करतो, सारामृत पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही देवाला मानत असाल, तुम्ही त्यांचे पारायण करत आहात, पण व्हिडिओवरती आलेले आहात, पारायण करताय, पण मनामध्ये डोक्यामध्ये खूप विचार असतात. पहा, तो असा आहे, ती मला अशी बोललीच का? म्हणजे आपण वाईटच विचार करू याबद्दल मी बोलत नाही आहे, पण आपण पारायण करतोय पण डोक्यामध्ये अनेक आपले विचार असतात. शेजारच्या बाईबाबत विचार येतात किंवा तिने माझ्याबाबत असे बोललेच का, तिने माझ्याबद्दल असे केलेच का, माझी इकडे कळ लावलीच का, किंवा बऱ्याच गोष्टी पारायण करत असताना आहे ना डोक्यात घोळणे किंवा मनात येणे. तुम्ही सेवा कुठे करताय, तुम्ही फक्त विचार करताय झालेल्या गोष्टींचा. पारायण करतोय पण आपण एकाग्र करून आपले जे मन आहे ते आपण एकाग्र करून वाचनच करत नाही. तुम्ही या सर्व गोष्टी आहेत ना बाजूला ठेवून सेवा करा. स्वामी तुमची सेवा सफल करणारच. आपण पारायण करायला घेतो पण पूर्ण मनाची उलाघाल चालू आहे, तुमच्या पारायणाचे फळ तुम्हाला भेटणार नाही. आणि आपल्या पाठीमागं जे ग्रहमान असतं ना ते हे आपल्या डोक्यामध्ये चुकीचे विचार आणायला भाग पाडत असतं. त्यामुळे एकाग्र चित्तेने कुठलीही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तुमचे मन शांत असले पाहिजे. तुम्ही जर तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार आणले तर तुम्ही केलेली सेवा स्वामी कधीच स्वीकारू शकत नाहीयेत किंवा ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाहीये. त्यामुळे दुसऱ्यांच्याबद्दल नेहमी चांगले विचार करा. ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, दुसरी गोष्ट आहे आईवडिलांचा अपमान. जे लोक आईवडिलांचा अपमान करतात, या जगात सगळ्यात श्रेष्ठ कोण असेल तर ते आपले आईवडील आहेत. त्यांच्या आशीर्वादा इतका मोठा आशीर्वाद कोणाचाच नाही आहे. आईवडिलांचा आशीर्वादच काय, पण त्यांची इतकी मोठी या दुनियात कोणतीच गोष्ट नाही आहे. एक वेळ स्वामी सेवा करू नका, एक वेळ देवाच्या पाया पडू नका, पण रोज उठल्यानंतर ना आईवडिलांचे दर्शन घ्यायला मात्र विसरू नका. आपण मोठे झालो म्हणजे आपण इतके पण मोठे नाही आहेत की तुम्ही आईवडिलांच्या पाया पडायला तुम्हाला वेळ नाही आहे किंवा त्याची लाज वाटण्यासारखे पण काही नाही आहे. ह्या गोष्टी तुम्ही नक्की करून पाहात. कुसली कुठल्या म्हणजे कुठल्याच गोष्टीची तुम्हाला कमी जाणवणार नाही आहे. ताई, आम्ही बाहेर राहतो, आमच्यापासून आईवडील लांब आहेत, तर ठीक आहे, तिथे मी थोडे सांगणार आहे की तुम्ही रोज जाऊन तिथे जाऊन त्यांचं दर्शन घ्या. पण केव्हाही जा, घरी गेलं की प्रथम दर्शन घ्या, घरून येताना पण तुम्ही त्यांचं दर्शन तर घेऊ शकताय ना. लोक असेही असतात बरं का, आपण सेवा करतोय मग ते कुठल्याही देवाची सुद्धा सेवा करतोय पण मोठ्या मंडळींना मान देत नाहीयेत. म्हणजे सारखे भांडणे, ओरडणे, स्वतःचेच खरं सिद्ध करणे, हे लोक जीवनात कधीच सुखी आणि सफल होत नाहीत. काहींना अशा पण सवयी असतात पहा. उदाहरणार्थ बऱ्याच महिला, उदाहरणार्थ एक स्वामी सेवेकरी असते आणि दुसरी तिला सदैव टोमणे देत असते, म्हणजेच कशावरून ना कशावरून सदैव तिला धुसफूस करणे. पण ती स्वामी सेवेकरी आहे, तिला माहिती आहे, तिला त्या पुढील व्यक्तीला उत्तर द्यायची गरज नाही आहे. ह्या गोष्टी पाहून घ्यायला स्वामी आहेत. तर जी सेवा करते ना तिला या गोष्टींचा काहीच फरक पडणार नाही आहे आणि पडणारही नाही आणि पडूही शकत नाही. का तर स्वामींवर तिचा विश्वास आहे. कसं असतं ना, कर्माची फळं इथंच असतात, त्यामुळे कुणाची मनं दुखतील असे वागू नका. ज्या घरात आई वडील सुखी असतात त्या घरात कशाचीच कमी नसते. आणि सुख फक्त पैशातच मोजता येत नाही बरं का.
सुख आपल्या वागणुकीतून सुद्धा देता येतं. चौथी गोष्ट म्हणजे स्त्रियांचा मान राखला पाहिजे. ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही ना, बघा पहिल्यापासून स्त्रीला लक्ष्मीचं रूप मानलं जात आहे. ज्या घरामध्ये स्त्रीची लक्ष्मी समजून पूजा केली जाते, तिला मान सन्मान दिला जातो, त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य काही त्या घरातून बाहेर जात नाही आणि या गोष्टींची कधी कमतरताही भासू शकत नाही. त्या घरामध्ये साक्षात रूपी लक्ष्मी बसलेली असते. तुम्ही पुरातन शास्त्रात बघा, ज्योतिषशास्त्रात बघा, धर्मशास्त्रात बघा, कुठल्याही ग्रंथामध्ये पहा, स्त्रीला लक्ष्मीचं स्थान दिलं जातं. आणि ज्या घरामध्ये स्त्रीला सारखा घालून पाडून बोललं जातं ती दुसरी स्त्री का असेना, म्हणजे एक स्त्री दुसऱ्या स्त्रीबरोबर असे वागत असेल तरीही, किंवा आपल्या घरी एखादा पाहुणा आला समजा, आता त्याला कुठलं तरी जुन्या गोष्टींचं सुनावणं किंवा घालून पाडून किंवा टोमणे मारणं खूप चुकीचं आहे. तर त्यामुळे आहे ना काय होतं, तुमच्या घरात जी लक्ष्मी आलेली असते ती नाराज होत असते. प्रत्येक घरामध्ये भांडण हे असतातच. कुठलंच घर असं नाही आहे की त्या घरात भांड्याला भांडं लागत नाही, पण जिथे रोज अशा गोष्टी घडतात तिथे स्वामी सेवा निष्फळ आहे. अशा गोष्टींमुळे लक्ष्मी पण घरावरती नाराज होऊन घरातून निघून जाते. त्यानंतर ना पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे अन्नदेवतेचा अपमान. अन्न म्हणजे परब्रह्म. जेवढे खाऊ तेवढेच ताटात घेऊ, म्हणजे जेवढे तुम्ही खाऊ शकताय तेवढेच तुम्ही ताटामध्ये घ्या आणि जेवढे अन्न संपणार आहे तेवढेच तुम्ही घरामध्ये शिजवा. कारण काय असतं ना, अन्नाचा अपमान झाला तर घरामधील लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते, ती रुसून बसते. बघा, अन्नाबद्दलचे अनेक नियम आहेत. एक वेळ काहीच नाही भेटलं तरीही चालेल, पण घरामध्ये अन्नदेवतेचा वास असावा. आपण चार पैसे कशासाठी कमवतो हो, तर दोन घास सुखाचे खाऊ शकू यासाठी आपण कष्ट करत असतो. पैसे कमवताय पण भरपूर असे अन्न वायाला घालवताय. अन्न कधीतरी शिल्लक राहिलं ठीक आहे, राहतच. प्रत्येकाच्या घरी थोडं का होईना शिल्लक राहणार, लहान मुले वगैरे असतात, एवढं तेवढंच चालणार. पण तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरामध्ये बस आता एवढं बास होणार आहे, तरीसुद्धा एक्स्ट्राचं बनवणं आणि टाकून देणं याला काहीच उपयोग नाही. आता शहर ठिकाणी पहा, कचरा टाकण्याची व्यवस्था नसते. आता आम्ही ग्रामीण भागामध्ये थोडंसं राहतो, त्याच्यामुळे आम्ही बाजूला थोडंफार खरकटं वगैरे राहिलं टाकलं तर ते पशुपक्षी येऊन किंवा फिरस्ते कुत्रे वगैरे येऊन तर ते खाऊन जातात, कमीत कमी त्यांच्या ते मुखात जातं. पण शहर ठिकाणी कसं असतं, ते एखाद्या पॉलिथिनमध्ये भरा, पिशवीत भरा, ते डस्टबिनमध्ये टाका. तुम्हाला माहिती असतं का डस्टबिनमध्ये कोणी कसले कसले वस्तू टाकत असतं? उदाहरणार्थ पिरियड्समधले पॅड वगैरे महिला त्या डस्टबिनमध्ये टाकत असतात, तर त्याबरोबर आपलं अन्न पण त्यात जातं आहे ना. अन्न शिल्लक राहिलं तुम्ही ते कचरा कुंडीत न टाकता, प्लीज माझी कळकळीची विनंती आहे समजा, तर ते आहे ना मुक्या प्राण्यांना टाकू शकताय तुम्ही, पशुपक्ष्यांना टाकू शकताय. जरी शहर ठिकाणी राहत असाल तरी ती पिशवीमध्ये न भरता तुम्ही आता पान पाणी वगैरे असतं, नदी वगैरे असतात, कॅनल असतात, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन माशांना जरी तुम्ही त्यांना टाकलं तरीही चालण्यासारखं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये खूप ग गोरगरीब लोकं पण असतात जे फुटपाथवरती झोपतात, त्यांना रोजचं जेवणाची सुद्धा त्यांच्या सोय नसते. तुम्ही अशा लोकांनाही तुम्ही त्यांना नेऊन देऊ शकताय. माझे सासरे पण पुण्यात राहतात, एक सासरे चुलत सासरे, तर त्यांच्या इथे जर केव्हा शिल्लक राहिलं ना तर ते स्वतः गरम करतात, ते पॉलिथिनमध्ये स्वच्छ पिशवीमध्ये भरतात आणि ते अन्न त्या मुलांना नेऊन देतात. तर एवढी सवय झालेली आहे त्या मुलांना पण की ते मुलं माझ्या सासऱ्यांना लांबूनच ओळखतात आणि ते घेण्यासाठी आवर्जून जातात. म्हणजे अशी पण गोरगरीब लोकं आहेत, बरेच ठिकाणी आहेत. जिथे सोय नाही तिथं ठीक आहे, जिथं अशा लोकांची सोय नाही तिथं मुके जनावरं पण आहेत, तुम्ही त्यांनाही अन्न घालू शकता. पण प्लीज असं डस्टबिनमध्ये अन्न टाकून अन्नदेवतेचा अपमान करू नका. आणि गोरगरीब लेकरांना जर दिलं तर कमीत कमी ते एक दिवस का होईना चांगलं खातील. हो ते शिळं आहे ठीक आहे, पण एक दिवस का होईना, कारण त्यांच्या नशिबात ते सुद्धा नसतं की आपण आदल्या दिवशीचं अन्न छान असं आपल्या छान घरात बनवले असं त्यांना खायला भेटण्याचं. तर तुम्ही त्यांना नक्की ते आवर्जून ते अन्न देऊ शकताय. काही काही महिलांना सवय असते, मूल लहान आहे पण पाहिजे त्याच्यापेक्षा भलतंच त्यांच्या ताटामध्ये भरून द्यायचं, भरपूर ताट भरायचं, पण त्या लेकराला त्याचं काहीच घेणं देणं नसतं. त्याला बळजबरीने कोंबायचं, ते खायला घालायचं, राहिलेलं ते ताट गेलं कचऱ्यामध्ये. अशा ताईंची चुकी पण भरपूर महागात पडू शकते, त्याने सुद्धा आपल्या अन्नदेवतेचं अपमान होत असतो. अशा काही ताई असतील ना त्यांना मी सांगू इच्छिते, राग मानू नका, पण ताई घर तुमचं आहे, मुलं तुमचे आहेत, त्याला लागेल तेवढंच तुम्ही वाढा ना. भरपूर वाढायचे, राहिलेले कचऱ्यात टाकायचे, हे खरंच खूप चुकीचं आहे. याने अन्नदेवतेचा खरंच अपमान होतो. ताईंनी खरंच असं वागू नका, कोणीही असू द्या. आणि माझ्या या बोलण्यामुळे राग मानू नका. जर तुमच्यामध्ये या पाचपैकी एक जरी गोष्ट असेल ना तर त्याच्यात चेंज करा, सुधरवण्याचा प्रयत्न करा, नक्की तुमच्या हाताला यश येईल. जी सेवा तुम्ही करताय त्यात नक्की तुम्ही सफल होसाल. आणि फक्त या गोष्टी तुम्ही पाळा, तुम्हाला देवाला केव्हाच काही मागायची गरज लागणार नाही आहे. जे भेटेल ते तुमच्या नशिबातलं तर तुम्हाला भेटणारच आहे, पण तुमच्या मनात जे आहे तेही तुम्हाला भेटणार, तेही न मागता, न काही सेवा करता. कमीत कमी आहे ना काही गोष्टी चेंज करा स्वतःमध्ये पण. काही चुकी होत असेल तर ती चुकी सुधरवा, सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी बनवा, सेवेकरी घडवा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पण नवीन जर कोणी चॅनलवरती आलेलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एखाद्या ताईंना नक्की या व्हिडिओपासून मदत होईल. आणि जर कुणाला वाईट वाटले असेल माझ्या बोलण्याचे तर प्लीज राग मानू नका. जे काही सांगितलं आहे ते खरं आहे आणि आपण सेवेकरी आहोत, आपण स्वामी सेवेकरी आहोत, खोटं बोलण्याची काहीच गरज नाही आहे. थोडेफार आपल्यातही सुधारणा कराव्या लागणार आहेत. काहींचं म्हणणं येईल, ताई स्वामी वाईट वागत नाहीत, असं काही नसतं. हो, पण तुमचे कर्म चांगले नसतील तर स्वामी तरी के कुठपर्यंत तुमच्या पाठीशी उभा राहतील ना. त्याच्यामुळे प्लीज कोणी राग मानू नका. काही चुकत असेल, कोणाचा अपमान होत असेल आपल्याकडून तर ते टाळा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.